मराठा समाजासमोर असं कुठलंच आव्हान नाही आणि असण्याचं काही कारण पण नाही. आव्हान तर माझ्या मताने त्यांच्या पुढे उभा राहिले, कारण आम्ही ना महायुतीला निवडून द्या म्हणलो ना महाविकास आघाडीला. आपला अजेंडा स्पष्ट आहे. एवढ्या वेळेस पाडा उभा करण्यापेक्षा पाडण्यासुद्धा खूप मोठा विजय आहे. जो सगळ्या सोयरीचा अंमलबजावणीच्या बाजून असेल, मराठा आणि कुणबी एकाच्या कायद्याच्या बाजू बाजून असेल, याला समाजानं सहकार्य करावं. आपल्या लक्षात एक गोष्ट असली पाहिजे, मुलं डोळ्यासमोर ठेवून आणि आरक्षण डोळ्यासमोर ठेवून मराठा समाजाने यावेळेस ताकदीनं काम करायचं आणि मराठा समाजाला इशारा कळायला मराठा समाज बरोबर करतो.
उमेदवार तुमच्या स्वागताला येत आहेत, सत्कार करतायत. वंचितचे उमेदवार होते, काँग्रेसचे उमेदवार होते, सत्कार स्वीकारलाय त्यांचा तुम्ही?
नाही, मी नाही ओळखेल त्यांना कोण होते ती. गर्दी दिल्यास मी नाही बघितलं. पण आता सत्कार जर म्हणला ना मग तो कोणत्या पक्षाचा असला ते रस्त्यावर आल्यावर माया का ओळख आहे त्यांच्या माझी भावकी थोडीच आहे. म्हणून आम्ही रोज बांधावर खुरपाला दोघं संघ जातो म्हणून माझी ओळख आहे. कोणी माझ्या हातात हार देते. मी आम्ही पाठिंबा दिलाय का कोणाला? नाही. कोण येत आहे कोण जात आहे माझ्या मताने हे नाही महत्त्वाचं. मग भाजपचा येतोय एखाद्या वेळेस, मग तर शिवसेनेचा येतोय, राष्ट्रवादीचा येतोय, काँग्रेसचा बी येतोय, महाविकास आघाडीचा येतोय. मी रस्त्यानं चालत असताना येणार हा पाहुणा आहे, मग तो कोणी असो, मी पण पाहुणाच आणि ते पण पाहुणेच. ते सत्काराला आले म्हणजे पाठिंबा दिला असं होत नाही आणि होणार बी नाही.
पण मग ते उमेदवार जे आहेत त्याचा फायदा घेण्याचा प्रयत्न होतोय का किंवा काय राजकीय?
अरे पै दादा पहिल्यासारखे मराठीच नाही राहिले आता. आता फायदे घेऊनच देत नाहीत. मी घेऊन द्यायना तर मराठी गाव घेऊन द्यायचे, मीच घेऊन देत नाही, संबंधच नाही कोणाचाच. आम्हाला हे बघा तुम्हाला स्पष्ट सांगतो, मग ते विषयच कट. पासष्ट वर्षात त्यांनी सुद्धा काही नाही दिलं आम्हाला, आणि ह्या पंधरा वर्षात येणे सुद्धा ये ताजं थोबाड आणलं आमचं आत्ता. त्यांनी होतं ते सोळा टक्के घातलं पहिलं. त्यामुळे दोघं आमच्यासाठी सारखेच आहेत, दोघं पण म्हणजे दोघांनी आमचं वाटोळं केलेलं. पण आता पर्याय नाही आहे आम्ही दिलेला, त्यामुळे समाज बरोबर ठरवील कोणाला पाडायचं आणि कोणाला निवडून आणायचं.
पंतप्रधान नरेंद्र modi आज सोलापुरात
राज्यामध्ये दौरे वाढत चालले आहेत. पाटील, राज्यामध्ये पंतप्रधानांचे दौरे वाढत चालले आहेत. आणि त्याकडे कसं बघताय नेमक्या पद्धतीनं? आज सोलापुरामध्ये पंतप्रधानांची सभा झाली, त्या सभेमध्ये मराठा उमेदवार विषय निघाला. कोणत्या पद्धतीने मराठा नेता म्हणून तुम्ही काय सांगाल?
त्यांचे दौरे पडत आहेत, मी का दौरे टाकणार नाही त्यांचे. पण एक खरं आहे की modi साहेबाला इतक्या सभा महाराष्ट्रात घेण्याची कधी गरज नाही पडली. दुसरी गोष्ट, ते त्यांचं चिन्ह सोडून माझ्या थोडं तोंडात आलं त्यामुळे त्रास होतो बोलायला.
त्यांचं चिन्ह सोडून ते दुसऱ्याच्या चिन्हाच्या प्रचाराला माया ऐकवत नाही. आणखी त्यांच्यावर पहिल्यांदा अशी वेळ आली की त्यांचं चिन्ह सोडून त्यांना दुसऱ्या चिन्हाची प्रचाराची जायची वेळ आली. याचबरोबर modi साहेबाला आणखीन एक यांच्यामुळं भोगायची वेळ आली, म्हणजे महाराष्ट्रातल्या त्यांच्या नेत्यामुळं modi साहेबांवर एवढी बीतली. बाकीच्या राज्यात काही काही राज्यात अठ्ठ्याऐंशी उमेदवार तरी एकाच टप्प्यात निवडणूक आहे. महाराष्ट्रात पाच टप्प्यात टाकली आणि पाचही टप्प्यात त्यांना modi साहेबालाच आणायचे. एवढे हाल modi साहेबाचे फक्त स्थानिकच्या भाजपच्या लोकांमुळे झाले.
तुमच्यामुळे झालेत का हे हाल?
मी म्हणलो होतो मराठ्याला खेटू नका, मी म्हणलो होतो मराठ्याला खेटू नका, तीच चूक त्यांचे स्थानिक नेते करते. आत्ताही माझ्या गोरगरीब मराठ्यांवरती जे लेकरं आरक्षण मागतात, जे कष्टकरी माझे मायबाप आहेत, त्यांना वाटतं माझं लेकरू क कलेक्टर व्हावं, डॉक्टर व्हावं, I S I P S दर्जाचा अधिकारी व्हावं, ते मायबाप माझं आरक्षण मागतो. त्या गोरगरीब लोकांवरती जे शेतात कामाला जातात यांच्यावर गुन्हे दाखल केले काही नसताना, एम पी डी सारखे गुन्हे, महिलांवरती गुन्हे, सामान्य माझ्या गोरगरीब मराठ्यावर गुन्हे, आरक्षण असून दिलं नाही. ही भोगायची वेळ फक्त स्थानिक नेत्यांमुळं modi साहेबांवरती आली.
अंतरवाली सराटीतून सुरू झालेला प्रवास आहे आरक्षण आंदोलन चळवळ आता पेडगावपर्यंत जाते. राज्यापुरतं मर्यादित असेल तुमचं नेतृत्व आता कुठे चाललं नेमकं आणि काय सांगणार तुम्ही मराठा
आता गोवा, दिल्ली, राजस्थान, सुरत म्हणजे गुजरात सुद्धा आहे पुढच्या महिन्यात. देश त्यांचा थोडा आहे, माझ्या जनतेचा आहे.
मोदीजींनी आज सभेत असं म्हणाले की ओबीसी आरक्षण असेल, एस सी एस टीचं आरक्षण असेल, हे सगळे आरक्षण काढून अल्पसंख्याकांना देण्याचा काँग्रेसचा घाट आहे. आपण आरक्षणाचा अभ्यास करताय, असं वाटतंय कुठेतरी की काँग्रेस अशी भूमिका घेते की सगळ्यांचं आरक्षण काढून फक्त अल्पसंख्याकांना देते, की modi फक्त वेगळं राजकारण करताय याच्यामध्ये?
नाही, आता ते काँग्रेसवर बोललेलं असल्यामुळे मी काय बोलणार नाही, कारण मी काय काँग्रेसचा प्रवक्ता नाही. पण आमचा मात्र काडी लावली तिने दोघांनी बी आमची चांगली काडी लावली आणि modi साहेबांवरती वेळ फक्त या स्थानिकच्या यांच्यामुळं आली. यांच्यात इतका मराठा द्वेष भरलेला आहे इथल्या काही भाजपच्या नेत्या महाराष्ट्रातल्या, त्या मराठा द्वेषामुळं modi साहेबावर अशी बीतली की modi साहेबाला महाराष्ट्रात सोडता येणार, इथंच मराठा जिंकलेला आहे. मी खरं सांगतोय, मराठ्यांची एकजूट इथंच जिंकली. कारण आता एकीची एकीची भीती निर्माण झाली, फक्त मताची भीती वाटली पाहिजे मराठ्यांना. माझी एवढीच विनंती, असं पाडा पाडणाऱ्याला पाच पिढ्या उभा नाही राहायला पाहिजे पुन्हा.
मराठ्यांच्या एकीचा हे फायदा वाटतोय?
साहेब, एक असा विषय आहे की जे अण्णासाहेब पाटील काँग्रेसचे आमदार होते, त्यांनी आत्महत्या केली, तरीही पुढच्या वीस बावीस वर्षामध्ये आरक्षण देऊ शकले नाही, असा आरोप जो आहे तो माढ्याचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी केलेला आहे. काय
हे बघा, बलिदान तर आमच्या आरक्षणासाठी गेले, इथपर्यंत ठीक आहे. पुढचं राजकीय मला माहीत नाही, परंतु आमच्या समाजासाठी बलिदान गेले हे सत्य आणि सगळे बलिदान साडेतीनशे चारशे पोरांचे पण झाले, हे मी वायाला जाऊ देणार नाही. माझं फक्त आपल्या माध्यमातून एवढंच modi साहेबाला सांगणं आहे, तुमचे जे भाजपाचे करते काही नेते आहेत यांना थोडी समज दिली तर बरं होईल, नाही दिली तर तो फजिती तर होणारच आहे, दिली तर बरं होईल. द्वेष खूप भरला आहे त्यांचा ठासून मराठ्यांविषयी, अनेक बारा बलुतेदारांविषयी, धनगर बांधवांच्या आरक्षणाविषयी बी मागच्या वेळेस गाणे वाचत होते बघ कोणत्या तरी जिल्ह्यात की काय गाणं होतं काहीतरी, वादा भूल गए असं काहीतरी गाणं लावलं होतं बघा ते. त्यांनाही सांगितलं होतं वादा केलता किंवा धनगराला आरक्षण देतो, मराठ्याला देतो. आम्हाला दोघा तिघाचा यांनी कार्यक्रम केला. modi साहेबांनी एक सांगावं, द्वेष जरा सोडा म्हणा यांना, म्हणजे त्यांची फजिती होणार नाही. जर असं सुरू राहिलं विधानसभेला मी मैदानात सोपडा सापच करणार आहे, सोडतच नाही यांना.
पाटील भूमिका काय होणार?
मराठा समाजाची नेमकी भूमिका आहे.
विधानसभेला तुमची भूमिका काय असणार आहे? मराठा समाजाची भूमिका काय असणार?
माझा राजकारण मार्ग नाही, मला राजकारण करायचं नाही, पण सगळ्या स्वैराच्या अंमलबजावणी आणि मराठा आणि कुणबी एकाच कायदा जर पारित आता आचारसंहिता संपल्यावर नाही केला सहा जूनच्या आत, तर दोनशे अठ्ठ्याऐंशीला आम्ही येत आणि मैदानात मी स्वतः असणार, राजकारणात नाही पण मी देणार समाज बनवणार आहे. मग त्यात मुस्लिम समाज आहे, मराठा समाज आहे, दलित समाज आहे, बारा बलुतेदार आहेत, लिंगायत समाज आहे, त्याच्यामध्ये धनगर समाज आहे. आम्ही एवढे बी एक आलो तर यांचा उलटा सुलटा कार्यक्रम लावला म्हणून समजायचं.
पाच टप्प्यामध्ये सध्याला निवडणुका होत्या राज्यामध्ये, याच्याबद्दल कसं
आता त्यांचीच फजी चालली, मी काय करू बघू. माझा समाज
सोला सोला सोलापूरच्या समाज बांधवांनी काय करायचं?
मराठा समाजाच्या
नुसता सोलापूर नाही, पूर्ण महाराष्ट्रातल्या मराठा समाजासाठी सांगितलेलं आहे की ही निवडणूक मी याच्यात नाही आहे, ही समाजाच्या खांद्यावरती आहे. तुमचे लेकरं डोळ्यासमोर ठेवा आणि आरक्षण डोळ्यासमोर ठेवा. जो सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीच्या बाजूनं मराठा आणि कुणबी याच बाजून असेल त्याला सहकार्य करा, पण उभा राहण्यापेक्षा पाडण्यात खूप मोठा विजय. यावेळेस असं पाडा की त्याच्या पाच पिढ्या तरी पुढच्या कधीच उभा नाही राहिल्या पाहिजे, इतक्या ताकदीनं पाडा. मराठ्यांच्या मताची भीती पाहिजे. याच्यात नाहीच दिलं, मी कधीच म्हणलो नाही याला मदत करा आणि त्याला करा, कोणत्याच पक्षाला करा, अपक्ष सुद्धा आम्ही दिला नाही, आमचा पाठिंबा पण कोणाला नाही. पण जर दिलं नाही तर मात्र विधानसभेला आम्ही मैदानात.
तर मराठा समाजाची मराठा मराठा समाजाचे काही कार्यकर्ते भाजपमध्ये आहेत, काही काँग्रेसमध्ये आहेत, तर त्यांना काय सांगाल?
तिथं कीड लागली ना आम्हाला गोरगरिबाला, आम्हाला गोरगरिबाचं आमचं कल्याण त्यांच्यामुळे व्हायना. ही कीड लागलेली जी आहे ना, हिला धुतो आम्ही, उघडे पडायला लागले आता. ही लोकसभा आमच्यासाठी अशी मानली, आम्हाला नेमके चेहरे दिसलेत, कोण कोणाचा नेमका जातीचा आहे का पक्षाचा आहे. ह्यो या दीड महिन्यात कुणकड पळालाय, जातीच्या बैठकाला पळाला का जातीच्या कामं करायला पळाला का नेत्याच्या पॉम्पलेट घेऊन पळत होता. ह्यो जातीला बाप मानतोय का आणखी नेत्यालाच बाप मानतोय, हे उघडे पडलेत. हे आमच्यासाठी विधानसभेलाही चांगलं झालेलं आहे. आम्ही समाजाच्या बाजूने समाजाला चांगला संदेश गेलेला आहे, समाजाला कळतंय कोणाला पाडायचं कोणाला निवडून आणायचं. माझ्या गोरगरिबाला न्याय दिवस मी हटत नाही, पण इथल्या भाजपाच्या काही नेत्यांनी मराठ्यांचा द्वेष केला म्हणून modi साहेबांवरती वेळ आली. modi साहेबांनी यांच्यावर बारीक लक्ष ठेवून मराठ्याचा द्वेष सोडून द्या म्हणा, नाही तर पुढच्या काळात पुरा चोपडा साफ करून आम्ही स्वतः मैदानात राहणार आहे.
तर नेमकी भूमिका काय मनोज जरांगे यांची.
नाही, मी नाहीच आहे ना, मी नाहीच आहे. माझी स्पष्ट भूमिका आहे. मी जे भाषणात बोलतो ते जीवनात बोलतो. मी अंधारातून काड्या नाही करत, याला मतदान करा आणि त्याला करा, कोणालाही करा, ज्याला पाडायचं त्याला तुम्हाला पाडा, पण लेकरं डोळ्यासमोर ठेवा ना, आरक्षण डोळ्यासमोर ठेवा, मताची ताकद दाखवा, पाडण्यात खूप मोठा विजय. धन्यवाद.